जेलरोड पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 322/2024, भादवी कलम 279, 304A, motor वाहन कायदा कलम 184 प्रमाणे फिर्यादी राजेश यल्लप्पा आडकी, वय 24 वर्ष, धंदा खाजगी नोकरी, राहणार 296, राघवेंद्रनगर, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर. आरोपी अभिराम, पूर्ण नाव माहीत नाही. गुन्ह्यातील मयताचे नाव योगेश यल्लप्पा आडकी, वय 22 वर्ष, राहणार 296, राघवेंद्रनगर, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर. गुन्हा घडला तारीख वेळ ठिकाणी 28 जून रोजी दुपारी 3:30 वाजेचे सुमारास बोरामणी नाका येथील शांती चौकाकडे, सोलापूर. हकीकत तरी दिनांक 28 जून रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास माझा भाऊ योगेश यल्लाप्पा आडकी हा सायकलवरून जुना बोरामणी चौकातून शांती चौकाकडे वळत असताना पाठीमागून येणारी कंटेनर नंबर MH 14 GD 3799, चालक नामे अभिराम, पूर्ण नाव माहीत नाही, त्यांनी त्याच्या ताब्यातील वाहन अतिवेगाने रस्त्याचे भान न ठेवता अयागाईने व निष्काळजीपणाने चालक माझ्या भाऊ योगेश आडकी यास गंभीर जखम करून त्याचे मरणास कारणीभूत झाला आहे. म्हणून माजी कंटेनर चालक विरुद्ध फिर्याद आहे. तपास पोलीस मोरे, जेलरोड पोलीस ठाणे, सोलापूर शहर. फिर्याद दाखल करणारे अंमलदार पोलीस /46 माळी, जेलरोड पोलीस ठाणे, सोलापूर शहर. भेट देणारे अधिकारी पोलीस निरीक्षक माने, सोलापूर, पोलीस निरीक्षक मोरे व police head constable 602 Rathod, Jail Road police Thane, Solapur शहर. आरोपी कंटेनर MH 14 GD 3799चा चालक नामे अभिराम पिल्लू यादव, राहणार अंदकोर, जिल्हा आझमगड, मुक्काम पोस्ट कडई, तालुका खेड, मालक विठ्ठल बाजीराव कुटे. यातील महेत हा कामगार असून सायकलवरून जात होता.
काल दिनांक 28/6/2024 रोजी दुपारी 3:30 वाजण्यास सुमारास जेलरोड पोलीस स्टेशन हद्दीमधील बोरामणी नाका या ठिकाणी सायकलवर जाणारा एक इसम योगेश अल्लप्पा आडकी हा त्या ठिकाणी सायकलवरून जात असताना त्याच्या मागून आलेला कंटेनरने त्यास वळत असताना जोरदार धडक दिल्यामुळं तो धडकेमुळे रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाला, जागी बेशुद्ध पडला. त्यानंतर त्या ठिकाणी जेलरोड पोलीस स्टेशनचे PCR mobile व बीट मार्शल यांना तात्काळ पाठवून सदर इसमास उपचारकामी सिव्हिल हॉस्पिटल येथे आणले असता डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केलेलं आहे.
सदर निष्काळजी हायगाईच्या कृत्यासंदर्भात जेलरोड पोलीस ठाणे येथे मैताचा भाऊ राजेश अडकी याच्या फिर्यादीवरून भादवी कलम 304 अ, 279 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये कंटेनर जो चालवणारा ड्रायव्हर होता अभिराम पिल्लू यादव यास या गुन्ह्यात अटक करून मान्य न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. तसेच हा जो कंटेनर आहे MH 14 GD 3799 हा ताब्यात घेऊन त्याची RTOकडून तपासणी करण्याकरता सध्या आमच्या इकडे थांबवून ठेवण्यात आलेला आहे आणि पुढील तपास PSI More करीत आहेत.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.